नमस्कार मंडळी, 3 दिवसाच्या पाठीमागं बैलगाडी क्षेत्रात दुःखद घटना घडली. बैलगाडी क्षेत्रातील एक दिलदार व्यक्तिमत्व बैलगाडी क्षेत्रामधून सोडून गेला. एक गरिबाच्या बैलांच्या पाठीमागं उभा राहणारा एक दिलदार व्यक्तिमत्व होता रणजित सर निंबाळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. रणजित सर निंबाळकर असे व्यक्तिमत्व होते की ज्याच्या त्याच्या तोंडातून एक राजा माणूसच होता जे ते बोलत होते. रणजित सर निंबाळकर राऊंड क्षेत्रामध्ये आल्यावर जे राऊंड क्षेत्र बैलगाडी क्षेत्र मैदान बघत नव्हते ते पण मैदान बघू लागले. बैलगाडी क्षेत्रात एखाद्या बैलगाडीवर अन्याय झाला की लगेच त्या बैल मालकाच्या व बैलगाडीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचे, खंबीरपणे साथ द्यायचे. असे होते सुप्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर. तुमच्यासारखा गाडा मालक पुन्हा कधी होणार नाही सर. सर, तुम्ही सुंदर व सर्जाला पोरकं करून गेला सर. सर्जाला विक्रमी खरेदी करून तुम्ही राऊंड क्षेत्रामध्ये धुमाकूळ घातला सर. राऊंड बैलगाडी क्षेत्रामध्ये विक्रमी खरेदी करणारा एकमेव व्यक्ती रणजित निंबाळकर सर. तुम्ही गोरगरिबाच्या मुलासनी पोलीस, आर्मी ह्या क्षेत्रात भविष्य घडवण्यासाठी प्रयत्न करत होता, त्या मुलांना पोरकं केला सर. तुमच्यासारखा माणूस कधी घडणार नाही, कधी होणार नाही, असे व्यक्तिमत्व रणजित निंबाळकर सर. तुमच्या गावी अंत्यदर्शनासाठी आल्यावर काय गर्दी होती त्याच्यावरच कळलं तुम्ही किती लोकांच्या मनात होता.
आमच्याकडे सांगली, कोल्हापूर इकडे या साईडला आरत परतचं मैदान असतं. आम्ही तुमच्यामुळं सर पट्टापद्धत मैदान बघू लागलो. तुमच्यामुळे मैदानाची आवड आम्हाला लागत चालली. खरंच एक जी घटना घडली काल, आम्हाला अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं, रडू आलं. तुम्ही व तुमच्यामुळे आम्हाला पट्टापद्धतची मैदान बघण्यात मजा येऊ लागली तुम्ही असल्यामुळे. आमच्याकडे आरत परत मैदान असतं. तुमच्यामुळे आम्हाला त्या मैदानाचा नाद लागला होता सर. सर्जा आणि सुंदर पोरका झाला सर. निंबाळकर सर, तुम्हाला आत्म्यास शांती लागो हीच प्रार्थना करतो. विठ्ठल नानाला गाडी गिफ्ट देणारे आणि विठ्ठल नानाला स्वप्नातील घर बांधून देण्याचं तुमचं स्वप्न सर अपूर्ण राहिलं. एक चांगला हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर ह्यांना व राऊंड क्षेत्रात एक चांगल्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न सर तुम्ही केला. विठ्ठल नाना तुमची आठवण काढत आहेत सर. विठ्ठल नाना.